गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्यात. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. तर सोमवती अमावस्येला यातील काही उपाय केले तर नक्कीच सर्व त्रासापासून मुक्ती मिळते. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्य कर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. तिसरा उपाय, या दिवशी कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानादी करून चांदीने निर्मित नागनागिनीची पूजा केली जाते. पांढरे फुलांसोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. चौथा उपाय म्हणजे ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन आणि हवन केले पाहिजे. पाचवा उपाय, अमावस्येच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. सहावा उपाय, अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. सातवा उपाय, या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. आठवा उपाय, अमावस्येच्या दिवशी भुकेलेले प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष असे महत्त्व आहे. गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण पांघरूण, पैसे अशा स्वरूपात यथाशक्ती दान करा. प्रगती होण्यास नक्कीच मदत होईल. नववा उपाय, घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी अंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तींच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला आराम पडेल. दहावा उपाय, लिंबू घेऊन त्याचे 4 तुकडे करा आणि चौकात जाऊन ते तुकडे गुपचूप 4 दिशांना 4 तुकडे या पद्धतीने टाका. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्यास मदत होईल. 11वा उपाय, देवीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडा. आतील खोबऱ्याचे 42 तुकडे करा. यातील 3 तुकडे शंकराला तर 9 तुकडे कुमारिकांना वाटा. 2 तुकडे शिंप्यांना, 2 तुकडे माळ्यांना आणि 2 तुकडे कुंभाराला प्रसाद म्हणून द्या. 4 तुकडे स्वतः प्रसाद म्हणून घ्या आणि उर्वरित सर्व तुकडे मंदिरात आलेल्यांना प्रसाद म्हणून वाटा. एखादे महत्त्वाचे अडलेले काम पूर्ण होण्यास मदत होईल. उपाय 12वा, पाणी असलेला नारळ घेऊन त्यावर लाल धागा 7 वेळा गुंडाळा आणि आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून वाहत्या पाण्यात सोडा. प्रगती होण्यास मदत मिळेल. 5 लाल फुलं आणि 5 तेलांचे दिवे वाहत्या पाण्यात सोडा. कौटुंबिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. सूर्यास्तानंतर हा उपाय करणे सर्वाधिक लाभाचे. त्याचबरोबर आंघोळ करून देवी मातेची मनोभावे पूजा करा. धूप दीप यांनी देवीची सेवा करा. तांदूळ वापरून देवीसमोर हवन करा. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. दूध आणि तांदूळ यांचा वापर करून खीर तयार करा. गोवऱ्या जाळून त्यावर खिरीचे भांडे ठेवून खीर तापवून घ्या आणि दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून ही खीर कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. खीर ठेवल्यावर दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत नकळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. खिरीचा उपाय शक्य नसल्यास घरातील ताज्या अन्नाचे ताट तयार करा. केळीच्या पानावर पदार्थ वाढून ताट तयार करा. हे ताट दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून नकळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. तर अमावस्येला यातील तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता, जेणेकरून सर्व त्रासापासून मुक्ती मिळेल. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Indian marathi corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.